महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
महिला शासकीय ग्रामीण रुग्णालय येथे जिल्हास्तरीय कर्करोग तपासणी आणि जनजागृती मोहिमेचा शुभारंभ तसेच कर्करोग मोबाईल वाहन आणि डिजिटल हँडहेल्ड एक्सरे यंत्राचे खासदार सुनेत्रा पवार यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. यावेळी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नागनाथ यंपल्ले, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन देसाई, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर बापू भोई, डॉक्टर महेश जगताप, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर मनोज खोमणे, वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचारी वर्ग उपस्थित होते. या वाहनात colposcope, Pap smear, dental chair, cervical biopsy, oral mucosa biopsy अशी अत्याधुनिक उपकरणे आहेत. याद्वारे जिल्ह्यातील कर्करोगाची लक्षणे असलेल्या महिलांचे स्तन, मुख आणि गर्भाशय कर्करोगाची चाचणी 11 मार्च 2025 पर्यंत करण्यात येणार आहे. महिलांनी या संधीचा लाभ घ्यावा असं आवाहन डॉक्टर यंपल्ले यांनी केलं आहे. यावेळी महिला शासकीय ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भोई यांनी मान्यवरांचं स्वागत केलं.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.